धर्मस्थळ मंदिर, धर्मस्थळ इथं जे घडायला नको ते घडलंय. साधारणतः एकोणीसशे पंच्याण्णवपासून तिथं कामाला असलेला एक सफाई कर्मचारी, त्याच्याकडून जवळपास चारशे मुली आणि बायका अशी प्रेतं विल्हेवाट लावून घेतली. जमिनीमध्ये त्याला प्रेतं गाडायला सांगितली. वेळोवेळी हे काम त्याच्याकडनं करवून घेतलं गेलं. आता एकोणीस वर्ष इमाने इतबारे नोकरी केलेला हा सफाई कर्मचारी त्याच्याच घरातल्या नात्यामधल्या नात्यामधल्या एका मुलीवरती तीच वेळ आली, तिच्यावरती बलात्कार झाला, त्यानंतर तिला मारून टाकलं गेलं, पुरावा नष्ट केला गेला आणि तिचं प्रेतसुद्धा याच्याच हवाली केलं, याची विल्हेवाट लाव. असं करत एकतर अपराधीपणाची भावना आणि ही जी काही मातब्बर मंडळी आहेत त्यांनी त्याला धमकावणं, वेळोवेळी त्याला धमकी दिलेली. आणि हे मंदिर जरी शंकराचा अवतार असलेलं एक मंदिर मानलं जातं, पण त्याचे मालकी हक्क पूर्वापार आठशे वर्ष जुनं हे मंदिर आहे, पूर्वापार त्याचे मालकी हक्क हेगडे कुटुंबीय जे की जैन आहेत त्यांच्याकडे आहे. परंतु या मंदिराची सगळी धार्मिक देखभाल म्हणजे तिथले सगळे पूजा अर्चा विधी उत्सव ही सगळी जबाबदारी जी आहे ती वैष्णव ब्राह्मणांवर आहे, कर्नाटकातील वैष्णव ब्राह्मण. अशा पद्धतीने हे शेकडो वर्ष जुनं मंदिर आणि त्याचा कारभार अव्याहतपणे सुरू आहे. मग लोकांना येणारे काही सकारात्मक अनुभव, भक्तिभावानी लोक तिथे येऊन काही ना काही नवस मागतात, प्रत्येक धर्मामध्ये हा प्रकार आहे. जिथं आपली श्रद्धा आहे, जिथं आपण आपलं मस्तक टेकवतो किंवा जिथं आपण आपल्या त्या मानलेल्या शक्तीला आळवतो, प्रार्थना करतो, तिथं येऊन लोक आपलं माझं अमुक काम होऊ दे, तमुक काम होऊ दे, मी असं करेन, मी तसं करेन, अशा पद्धतीने एक मानवी स्वभाव आहे. आणि त्या पद्धतीने मग प्रार्थना केल्यानंतर ज्या ज्या लोकांना त्याच्यामध्ये यश मिळतं, ज्या ज्या लोकांना काही सकारात्मक बदल दिसून येतात किंवा जे मागितलं ती इच्छा माझी पूर्ण झाली, अशा पद्धतीने सुद्धा काही भक्त लोक आपल्यासमोर व्यक्त होताना तुम्ही आम्ही सगळ्यांनी या आपल्या जीवनप्रवासामध्ये ऐकलेलं असतं, पाहिलेलं असतं. कधीकधी आपण स्वतःसुद्धा मंदिरात गेल्यानंतर काही ना काही मागतो ना. सामान्य माणूस काही ना काही मागतो, काही ना काही मागण्यासाठीच तो त्या मंदिराच्या पायऱ्या चढतो, त्या देवापुढे जाऊन झुकतो, त्याच्या चरणावर मस्तक ठेवतो. ह्या गोष्टी घडतात. त्यामुळं साहजिकच या मंदिरात येणाऱ्या गर्दीचा लोंढा हा खूप आहे. मग त्याच्यामध्ये स्थानिक शंभर किलोमीटरच्या आतली माणसं पण आहेत आणि दूरवरून दुसऱ्या राज्यातनं येणारी माणसं पण आहेत. अशा पद्धतीने एखाद्या मंदिरामध्ये विश्वासाने येणाऱ्या स्त्रियांच्या बाबतीत जर असा टोकाचा अत्याचार करणारी मंडळी त्या मंदिराच्या आसपास, आता अगदी कसं आहे, जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत त्या मंदिरातच ती माणसं आहेत असं आपल्याला कोणालाही म्हणता येणार नाही, कारण सगळं काही तपासकाम अजूनही प्राथमिक अवस्थेत आहे. जो व्यक्ती स्वतःच्या घरात घटना घडल्यानंतर सर्व त्याला दाखवलेली भीती ही झुगारून देऊन स्वतःचा वर्ण, स्वतःची जात हे सगळं विसरून गेला, तो मिळालेल्या धमक्यासुद्धा विसरून गेला. थोडे दिवस लपत छपत राहिला तो तिथून पळून जाऊन, पण त्याचं अंतर्मन त्याला खाऊ लागलं. त्याला त्यांनी केलेल्या या घोर अपराधातल्या दफन करण्याच्या आधी जितक्या म्हणून स्त्रियांचे चेहरे त्यांनी पाहिले ते सगळे चेहरे त्याच्या अंगावर येत आहेत, न्याय मागतायत. अशा पद्धतीने तो दचकून जागा होऊ लागला झोपेतनं. मनस्वास्थ्य त्याचं पूर्णपणे संपून गेलं. अपराधीपणाची भावना त्याला रोज खाऊ लागली, कुरतडू लागली त्याला. आणि मग या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणजेच तो आत्ता सरेंडर झाला आहे आणि त्यांनी अगदी लिखित स्वरूपामध्ये प्लस साईट व्हिजिट करून सर्व काही ठिकाणं स्पेशल इन्व्हेस्टिगेटिंग टीमला दाखवली आहेत.
त्याप्रमाणे मग सगळ्या गोष्टीचं मॅपिंग झालं, नंबरिंग झालं. त्यांनी दाखवलेल्या प्रत्येक जागेला एक क्रमांक देण्यात आला. असे जवळपास एस आय टीने त्याच्यासोबत भटकून एक ते तेरा असं तुर्तास तरी नंबरिंग केलेलं आहे. म्हणजे तेरा साईट्स, तेरा ठिकाणं नेत्रावती नदीच्या किनाऱ्याला, नेत्रावती नदीचं पात्र जिथून वाहत आहे ते पात्र समजा काही पाऊस पाणी जास्त झाला तर जितक्या प्रमाणात वाढू शकतं त्याच्या लगत अगदी एक मोठं जंगल आहे, अफाट झाडी वगैरे, आणि त्यातून जंगलाचा भाग, नदीचा किनार, त्यातून पडत असलेला पाऊस, या सगळ्या गोष्टींमुळं ती माती ओलसरच राहतीये. म्हणजे थोडाफार चिखल वगैरे असलेली ती जागा सगळी व्यापून गेलेली आहे अशा पद्धतीने. आता ह्या व्यक्तीने साधारणतः एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा असा कालावधी दिलेला आहे. यामध्ये जितके म्हणून त्यांनी प्रेतं गाडली आहेत, बलात्कार केले, अत्याचार केलेल्या स्त्रियानंतर मारून टाकलं त्यांना, मग ती मुलगी असो अगर प्रौढ स्त्री असो, या जे कोणी आहेत नराधम त्यांनी काहीही बघितलं नाही आणि ते मृतदेह ह्याच्याकडं स्वाधीन केले. आता हेनी दाखवलेल्या साईटमध्ये सुरुवातीला काही नाही सापडलं तेव्हा सगळे लोक या व्यक्तीकडं संशयाने बघू लागले. तेव्हासुद्धा तो ठणकावून सांगू लागला की माझी कोणत्याही पद्धतीने टेस्ट घ्या, शिक्षण कमी आहे त्याचं, त्यामुळं तो नार्को पॉलिग्राफिक असे शब्द वापरू शकला नसेल, पण त्याची वाटेल ती तयारी आहे, मी जे सांगतोय ते खरं सांगितलंय आणि मी याबाबतीत तरी काहीही खोटं सांगणार नाही, कारण मला आता माझं राहिलेल्या आयुष्याबद्दल तसं फारसं काही राहिलं नाही. मी आता माझ्या मनात असलेली भीती मारून टाकली आहे. म्हणजेच इथून पुढं जे काही होईल ते मी तोंड देण्यास तयार झालेलो आहे. अशा पद्धतीची मानसिकता बोलून दाखवल्यानंतर जे काही खोदकाम करायचं होतं त्या साईटवर ते पुढे पुढे सरकत गेलं. म्हणजे साईट क्रमांक तीन चारपर्यंत काही मिळालं नाही लोकांना सांगण्यासारखं, दाखवण्यासारखं किंवा खूप मोठं इन्व्हेस्टिगेशन करण्यासारखं असं जरी असलं तरीही एस आय टीच्या म्हणण्याप्रमाणे काहीच मिळालं नाही असं नाही आहे. म्हणजेच कुठेतरी काहीतरी डिकॉम्पोजिशन त्यांना त्या साईटवर पण मिळालेलं आहे. डिकॉम्पोजिशन म्हणजेच मानवी देह सडत गेला, हाडाचा सापळा सडत गेला, अशा काही खाणाखुणा मातीमध्ये मिसळलेल्या त्यांना आढळून आल्या. त्या त्याप्रमाणे त्यांनी मातीचे नमुने गोळा केलेत. छोटी छोटी हाडं सापडली आहेत, पण ती मानवीच हाडं आहेत का हे तपासाशिवाय समजणार नाही, त्यामुळं they are not declaring that fact. त्यानंतर मात्र त्यांना चौथ्या, पाचव्या, सहावा अशा साईटवरती त्यांना चांगल्यापैकी पाच फूट खोल, सहा फूट खोल अशा खोलीपर्यंत गेल्यावर फावडे आणि कुदळ किंवा अशी कोणतीही लोखंडी हत्यारं वापरल्यानंतर जे काही मिळतंय त्याचे तुकडे होण्याची संभावना दिसल्यावर, अर्थात कुजलेलं सगळं असतं, वर्षानुवर्ष ते जमिनीखाली गाडलं जातं. जर मानवी देह, निश्चल देह म्हणजेच आपल्या प्रेताला जर मोकळ्या हवेत ठेवलं तर साधारणतः चोवीस ते अठ्ठावीस तासात, जर मेडिकेटेड बॉडी असेल तर हा कालावधी अजून अलीकडचा येतो, त्याचं रेगार मॉर्टिस ज्याला मेडिकल लँग्वेजमध्ये म्हटलं जातं, म्हणजे तुमच्या नाकातनं, तोंडातनं, कानातनं एक प्रकारचं रक्तमिश्रित पाणी बाहेर येऊ लागतं. मग त्यामध्ये जर मेडिकेटेड बॉडी असेल तर दिली गेलेली औषधं त्या रक्तात मिसळून एक प्रकारचा उग्र दर्प देणारी ती बॉडी ठरते, ते प्रेत ठरतं. आणि हेच जर तसंच राहिलं तर त्याचं डिकॉम्पोजिशन, त्याचं सडणं हे पण सुरू होतं साधारण चोवीस तास ते छत्तीस तासाच्या दरम्यान, depending on the quality of that particular body, असं मेडिकल सायन्स सांगतं. आता हे तर जमिनीखाली पाच फूट वर्षानुवर्ष गाडली गेलेली प्रेतं आहेत. मग दोन प्रेतं गाडायची, त्याच्यामधला कालावधी किती आहे, एक प्रेत कुठं गाडलं, दुसरं कुठे गाडलं, हे आज एखाद्या व्यक्तीला तेवीस चोवीस वर्षानंतर आठवणं हे थोडंसं जिकिरीचंच असतं. तरीही एकाच स्पॉटच्या अंतर्गत, एकाच लोकेशनच्या अंतर्गत साधारण एक किलोमीटर ते सहा किलोमीटर असा त्यांनी एरिया घेतला आहे. आता त्याचंही म्हणणं आहे की कित्येक वेळा मी एकापेक्षा जास्त प्रेतं एका वेळेस एके ठिकाणी गाडलेली आहेत, जमिनीखाली दफन केलेली आहेत, ज्याला आपण इंग्लिशमध्ये मास बरियल असं म्हणू. त्या बाबतीतही त्यांनी क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे. आता त्याचा हा जेव्हा खुलासा मिळाला तो खुलासा त्यानुसार खोदकाम हे आता होण्यासाठी, तेरा साईटपर्यंत पोहोचण्यासाठी शेवटी एस आय टी ही पण माणसं आहेत, त्यातून त्यांना पुराव्याला कमीत कमी धक्का लागला पाहिजे अशा पद्धतीने ते सगळं व्यवस्थित गोळा करायचं आहे. त्याचे तुकडे तुकडे भुगा नाही होऊ द्यायचा आहे, कारण पुढची कामं अजूनही अवघड होत राहतात. आता एस आय टीकडनं असं सांगितलं जातं की पूर्ण पाच सहा किलोमीटर या एरियामध्ये सुद्धा आम्हाला रडार वापरून सर्वे करावा लागेल. फक्त जे काही रडार वापरणार आहोत आम्ही त्यामध्ये एक पिनट्रेटिंग रडार ज्याला म्हणतो आपण, जमिनीवर ते धरल्यानंतर जमिनीच्या खाली जर मानवी देहाचा अंश असेल, हाडं असतील तर ते सिग्नल देतं, पण ते सिग्नल कोरड्या मातीमध्ये जास्त चांगले मिळतात आणि ओलसर माती असेल तर ते सिग्नल थोडे वीक मिळतात. तरीही या माणसाच्या सांगण्याप्रमाणे जर मास बरियल असेल तर त्याचा सुगावा आपल्याला त्या मशीनने लागू शकतो आणि मग खोदकाम सुरू करता येईल. अशा पद्धतीने या क्राईमचा पुढचा सगळा हा भाग सुरू आहे. एस आय टीला थोडं थोडं यश मिळतंय. त्या माणसाकडं बघण्याचा दृष्टिकोन तिथं उपस्थित असलेल्या सर्व इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीतल्या माणसांचा बदलत चाललेला आहे. म्हणजेच ती लोकंसुद्धा आता ठाम झाली आहेत की हा माणूस जे सांगतो ते नक्कीच या मंदिरामध्ये, मंदिराच्या आसपास घडलेली घटना आहे आणि खूप बायका, खूप मुली त्याच्या बळी ठरलेल्या आहेत आणि त्या आज या जगात नाही आहेत. आता मग पोलीस स्टेशनकडनं एक फतवा निघाला आहे की ज्या ज्या लोकांचे घरातल्या स्त्रिया गायब झाल्यात त्यांनी केव्हापासून गायब झाल्या, त्यांची काही डॉक्युमेंट असतील तर, आणि साधारण त्यांचं वय काय होतं, त्या काय करत होत्या आणि कोणत्या दिवशीपासून त्या नाही आहेत, कंप्लेंट तुम्ही कधी केली, असा त्यांनी एक गोषवारा घेऊन लोकांना आव्हान केलं आहे. कारण जी काही हाडं मिळाली आहेत, जिथं जिथं म्हणून काही थोडेसे कुजलेले असे सापळे मिळाले आहेत, ह्या सगळ्याची आता फॉरेन्सिक तपासणी होणार. मग जर असे नातेवाईकांचे अर्ज आले तरच आपल्याला D N A matching test करता येणार आहे. म्हणजे समजा एखादा सापळा सापडला आहे तर त्या सापळ्याची डी एन ए टेस्ट आणि क्लेमंट जे म्हणून आलेत नातेवाईक त्यांच्या डी एन ए टेस्टचे रिपोर्ट, कोणत्या रिपोर्टला हा रिपोर्ट मॅच होतो हे बघून त्या नातेवाईकाकडं त्या अस्थींचं हस्तांतरण करणं सोपं जाणार आहे. आणि ती व्यक्ती कोण होती हे सुद्धा आपल्याला समजणार आहे. साधारण ती कधी घराबाहेर पडली, कधी गायब झाली, कधीपासून ती घरी आलीच नाही, ह्याच्यावरून ती या मंदिर परिसरात कधी आली आणि तिचा मृत्यू एक्झॅक्टली कधी झाला या गोष्टींची सुद्धा छाननी करता येणार आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा प्रोग्रेसमध्ये आहेत तेव्हाच एस आय टीमधल्या एका मोठ्या अधिकाऱ्याला या टीममधून बेदखल करण्यात यावं अशी एक कुणकुण आतल्या आत सुरू आहे की ज्याचा खूप मोठा दबदबा आहे आणि कदाचित फिर्यादीला, फिर्यादी आरोपी हा जो कोणी सफाईगार होता, जो कोणी आत्ता पोलिसांकडे ॲप्रोच झाला आहे आणि सगळं काही सांगतोय, लिखित स्वरूपात दिलंय, साईटला व्हिजिट देतोय, त्यांच्यासोबत राहतोय, ज्या ठिकाणी खोदकाम करताना काही हाडं वगैरे त्याची नासधूस होईल, नुकसान होईल असं वाटतंय त्या ठिकाणी अक्षरशः हाताने माती बाजूला करून हाताने खोदकाम चालू आहे. म्हणजे अतिशय छोटी छोटी हत्यारं वापरून, जसं काही पुरातत्व खात्यातले लोक छोट्या छोट्या हत्यारांनी पुरातन वस्तूंना नुकसान पोचू नये म्हणून खूप काळजीपूर्वक उत्खनन करत असतात, त्या पद्धतीने सुद्धा या एस आय टीच्या त्या टीमला राबावं लागतंय. आज या पावसाच्या दिवसात ते अव्याहत काम सुरू आहे. अर्थात अजूनही चार ते पाच साईट झाल्यावर ते तेरा नंबरच्या साईटला पोहोचणार आहेत आणि त्या तेरा नंबरच्या साईटलाच मास बरियल असण्याची शक्यता त्यांनी पण बोलून दाखवली आहे आणि एस आय टीला सुद्धा शंका येते. हा सगळा खोदकाम संपूर्ण झाल्याशिवाय पाच सहा किलोमीटर म्हणजे महिना दोन महिन्याचं हे काम साधारण माझ्या अंदाजाप्रमाणे तरी मला असं वाटतं, कारण मशिनरी वापरायची नाही आहे, जास्तीत जास्त काम हे मॅन्युअली करायचं आहे. म्हणजेच मनुष्यबळ वापरून खूप काळजीपूर्वकरित्या या जमिनीला आपल्याला खोदावं लागणार आहे. ती व्यक्ती जिथं जिथं म्हणून सांगेल त्या त्या पद्धतीने हे खोदकाम पुढे पुढे सरकत राहील. चला आशा एवढीच करूया. आता काही लोकांनी अर्ज दिलेले आहेत. एका साईटवरती खोदकाम करताना ए टी एम कार्ड सापडले, ब्लाऊजचे तुकडे सापडलेत कुजलेले, आणि त्या ए टी एमच्या कार्डच्या ह्याच्यावरनं इन्व्हेस्टिगेशन केल्यावर लक्ष्मी नावाची कोणी ती मुलगी होती असं निदर्शनास आलं आहे. तिच्या नातेवाईकांनासुद्धा कॉल केलेला आहे. आता मग ही लक्ष्मी कधी बाहेर पडली, ती कुठे गेली होती, ह्या सगळ्या गोष्टीची छाननी होईल आणि D N A mapping, D N A test झाल्यानंतर ते योग्य त्या व्यक्तींकडं तिची जी काही अस्थी उरल्या असतील त्या हस्तांतरित होतील. अर्थात पुरावा म्हणून जे काही ठेवायचं असेल ते ठेवतील, प्रिझर्व करतील, तो त्यांचा पार्ट आहे, इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे. पण त्या मंदिरामध्ये ही घटना घडल्यानंतर त्या मंदिरात होणारी गर्दी आता अशीच राहील का हो? तिथं जाणाऱ्या प्रत्येक स्त्रीच्या छातीत धडकी भरणार नाही असं होणार नाही का? होणार ना. जर आपल्या देवालयामध्ये ज्या ठिकाणी माणसं भक्तिभावानी मोठ्या विश्वासाने येतात तिथूनच जर आपल्या घरातल्या आया बहिणी गायब होऊ लागल्या आणि त्या मंदिरामध्ये जर असे कोणी नराधम असतील तर मात्र त्यांना हुडकून ठेचलंच पाहिजे. बिलकुल त्यांना मनुष्य म्हणून जगण्याचा काहीही अधिकार नाही, अशाच कन्क्लुजनला मी तरी एक माणूस म्हणून पोचलो आहे. या क्राईमची व्याप्ती खूप मोठी आहे. हा एक व्यक्ती आज आलाय, आपल्या पोलिसांपर्यंत आलाय, कोर्टापर्यंत आलाय आणि स्वतःहून सगळं सांगतोय, तर त्याच्याकडनं हा पूर्ण क्राईम उघडकीस येईपर्यंत त्याचं सहकार्य नक्कीच घेतलं जाईल. अर्थात माझ्या मते सगळ्यात मोठा अपराधी तो आहे, कारण पहिल्या एक दोन घटनांनंतर तो जर कुठे काही याची वाच्यता करण्यासाठी धारिष्ट केलं असतं तर कदाचित पुढच्या तीनशे नव्वद ते तीनशे अठ्ठ्याण्णव स्त्रिया वाचल्या असत्या असं समजायला वाव आहे. परंतु नाण्याची दुसरी बाजू त्या व्यक्तीने बोलून दाखवलेली अशी आहे की गरिबीत आणि दारिद्र्यात पिचत पडलेल्या व्यक्तीला जेव्हा मृत्यूची धमकी दाखवली जाते, ज्याच्याकडं दोन वेळचं खायची मारामार आहे, ज्या व्यक्तीचे जास्ती कुठे काही पाश नाही आहेत, कुठे काही कोणाशी जास्त संबंध नाही आहे, ज्या व्यक्तीचं तितकंसं शिक्षण नाही आहे, ज्या व्यक्तीला कुठल्या कायद्यातल्या खाचाखोचाही माहीत नाही आहेत आणि जो आपला वर्ण, आपली जात, आपला धर्म याच्याविषयी खूप अतिशय खाली मान घालून चालणारा व्यक्ती आहे, त्याच्याकडनं असं धारिष्ट्य होणं शक्य आहे का? असं जेव्हा मी त्याच्या मनात पोहोचून विचार करतो तेव्हा त्याचं उत्तर नाही असं येतं. त्याच्यामुळं त्याच्यावर आणलेला दबाव आणि त्याची असलेली स्थिती ही या सगळ्या गोष्टींना कारणीभूत ठरली आहे. त्यामुळं हकनाक चारशे जीव गेलेत आणि विल्हेवाट लावण्याचं काम याने केल्यामुळं तसा त्या क्राईममध्ये हा सुद्धा नक्कीच सहभागी आहे. अर्थात त्याने ती सगळी मानसिक तयारी केली आहे. मला वाटेल ती शिक्षा होऊ द्या, काहीही होऊ द्या, म्हणजे आता तो जीवावर, स्वतःच्या जीवावर इतका उदार झाला आहे की तो म्हणतो हे उघडकीस आणल्याशिवाय मी मरणार नाही. आता मग यातून कोणती कोणती नावं बाहेर येतील, मग त्याच्यावर दबाव येतो का, ती केस मागं घेण्यासाठी दबाव येतो का, या सगळ्या गोष्टी आता पुढं पुढं आपल्याला पाहत राहावं लागेल. नक्की काय होणार आहे ह्याच्यात उत्सुकता तर आहे, परंतु मीडियाला खूप मोठी रेस्ट्रिक्शन्स असतात. जेव्हा एखादं प्रकरण एस आय टी हँडल करत असते तेव्हा मीडियाला जपूनच पावलं उचलावी लागतात. तरीसुद्धा प्रायव्हेट चॅनल्सवाले, प्रायव्हेट मीडिया जे काही विथ परमिशन बिझनेस करतायत त्यांच्यापर्यंत या बातम्या येत आहेत, त्यांच्याकडनं आपल्या सगळ्या सामान्य जनतेपर्यंत त्या पोहोचत आहेत. त्यामुळं थोडं थोडं का होईना आपल्याला या मोठ्या व्याप असलेल्या क्राईमच्या बाबतीत काही ना काही समजतंय. जे समजेल ते तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्यासाठी मी पण तसा तत्पर असेल, कारण जे घडलंय ते खूपच अकल्पित असं घडलंय. अर्थात मी माझ्या एका व्हिडिओमध्ये एक पंढरपूरचं उदाहरण दिलं होतं, जे की एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तरच्या दरम्यान घडलं आहे. थोडीफार सिमिलॅरिटी या प्रकरणांमध्ये आहे. पंढरपूरच्या प्रकरणामध्ये दर्शनाला आलेल्या बायकांमधून अंगावर सोनं जास्त असलेल्या एक दोन एक दोन बायकांना हळदी कुंकवाला बोलवायचं आणि त्यांना सोनं काढून घेऊन गायब करायचं, त्यांना मारून टाकायचं. आणि मग त्यांच्या घरामध्ये बोंबाबोंब चालणार, बायका एकट्या आलेल्या असणार, कधी काही पुरुष आलेले असतील, ते पोलीस स्टेशनला जायचे, पोलीस तपास करायचे, काही मिळायचं नाही, कारण तळघरातून गटारामध्ये त्यांनी काहीतरी अशी व्यवस्था केली होती, बारीक बारीक तुकडे वाहून जावेत. पण त्याच्या कमनशिबाने ती ड्रेनेज लाईन पुढे पुढे जाऊन तीन चार बंगल्याच्या पुढे जाऊन चोकअप व्हायला लागली आणि मग त्या लोकांचं पाणी का जात नाही म्हणून त्या लोकांनी ते ड्रेनेज खोदण्यासाठी नगरपालिकेच्या लोकांना बोलवलं आणि त्यानंतर मग या सगळ्या गोष्टीचा सुगावा लागत गेला. तिथे त्यांनी गटाराचा वापर केला त्या क्राईममध्ये. या क्राईममध्ये सरळ जवळच जंगल असल्याकारणाने, थोडासा निर्मनुष्य एरिया असल्याकारणाने त्यांनी त्या जंगलाचा वापर केला. वन विभागाच्या जमिनीमध्ये त्यांनी स्ट्रेट वे स्मशानासारखी व्यवस्था, खड्डे खणून त्यामध्ये ही सगळ्या प्रेतांची विल्हेवाट लावण्यास सपाटा लावला. आणि मग अर्थातच सहज विल्हेवाट लागते, काही बोंबाबोंब होत नाही, कोणी येत नाही म्हटलं की त्या क्राईम करणाऱ्या व्यक्तींचं थोडंसं धैर्य वाढलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण गेलेला कालावधी आणि संख्या याचं प्रमाण जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल. सपोज आपण चारशे हा आकडा जर गृहीत धरला अगदी फिक्स, आणि या व्यक्तीची नोकरी एकोणीस वर्ष झाली असं त्यांनी सांगितलंय, अगदी समजा तुम्ही अठरा वर्ष, सुरुवातीच्या पहिल्या वर्षात काही घडलं नसावं, त्यांनी विश्वास अजून संपादन केला नसेल, असं गृहीत धरून आपण अठरा वर्षात चारशे याप्रमाणे वर्षाचं प्रमाण काढू शकतो. आणि वर्षाला जर एवढ्या बायका तिथं अत्याचार होऊन त्यांच्यावरती बलात्कार होऊन मारल्या गेल्या असतील तर महिन्याला किती असं काढून आपल्याला तो आकडा खूपच मोठा होतो हे निश्चित. त्यामुळं भीतीदायक वातावरण त्या मंदिरामध्ये निर्माण झालेलं नक्की आहे. तिथे जाणाऱ्या बायकांनी आत्ता तरी खूप मोठी सावधानता नक्कीच बाळगली पाहिजे आणि प्रशासनाने अशा गोष्टी जर काही घडल्या तर तिथं सी सी टी व्ही असलेच पाहिजेत आणि त्याचं कंट्रोलिंग त्या त्या गावाच्या आसपास एखादं सेंटर करून पोलीस यंत्रणांकडं त्या सी सी टी व्हीचं कंट्रोलिंग दिलं पाहिजे, तरच आपल्याला तिथं काहीतरी अशी दहशत निर्माण करता येईल आणि लोकांच्या सुरक्षिततेकडं आपण लक्ष देतोय हा विश्वास निर्माण करता येईल. तरच त्या देवालयात येणं सुकर आहे असा एक संदेश समाजामध्ये जाईल. चला आशा करूयात इथून पुढं अशा काहीही घटना कोणत्याही मंदिरात घडणार नाहीत आणि आपली हिंदू मंदिरं बदनाम होणार नाहीत. अजूनही खूप स्त्रिया घरातनं खूप मुली गायब आहेत, त्यांचा थांगपत्ता लागत नाहीये. म्हणजे आजच्या युगामध्ये मोठमोठ्या शहरांमध्ये सी सी टी व्हीचं जाळं एवढं मोठं असतानासुद्धा अजूनही काही इन्व्हेस्टिगेशन होऊ शकत नाही, त्या गेलेल्या मुली गेलेल्या बायका सापडू शकत नाहीत, याबाबत शोकांतिका वाटते. आता या कचाट्यात सापडलेल्या असतील त्या वीस वर्षापूर्वी तेवीस वर्षापूर्वीच्या बायका आहेत, पण त्यानंतर आता जे गायब झाल्यात त्या नक्की गेल्या कुठं हा एक मोठा प्रश्न अजूनही जनतेच्या डोळ्यासमोर आहे. कित्येक घरांमधून अजूनही रडारड सुरू आहे की गेलेली मुलगी अजून आली नाही, वर्ष झालं, दोन वर्ष झाली, चार वर्ष झाली, अशी सांगणारी सुद्धा मंडळी तुम्हाला भेटू शकतात. जे काही चाललंय, माणूस माणसाची किंमत करेनासा झालाय, ही प्रवृत्ती कुठेतरी कमी व्हावी अशी ज्या देवालयात चारशे बायकांना वाचवू शकला नाही अशा त्या देवाकडं पुन्हा एकदा प्रार्थना करावीशी वाटते. कारण आपलं सश्रद्ध मन, आपला भक्तिभाव हा कधी संपणारच नाहीये. चला त्याच देवाकडं मागणं मागूयात की अरे का रे बाबा, तुझ्या दरबारात सुद्धा जर अशा गोष्टी घडत असतील तर त्या समाजात इतर ठिकाणी किती घडतील, याच्याकडे जरा एकदा तू शंकरा तुझा तिसरा डोळा उघडून बघ जरा एकदा या गोष्टींकडं आणि याच्यात काहीतरी सुधारणा घडव, असं भक्तिभावाने हात जोडून डोळे मिटून त्याच देवाकडं आपण मागूयात.
आशा करतो मित्रांनो, या क्राईममध्ये व्यवस्थित सगळा तपास होईल आणि खरे जे कोणी आहेत क्रिमिनल्स, भले ते किती का मोठे असेनात, ते या तपास कामानंतर जाळ्यात अडकलेच पाहिजेत. याच विश्वासाने तपासणी यंत्रणासुद्धा कोणताही लॅक्युना न ठेवता काम करतील या अपेक्षेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात यामधील प्रगतीसाठी याच भागात धर्मस्थळ आणि पंढरपूर या सेगमेंटमध्ये. या व्हिडिओचे किती भाग होतात ते आता सांगता येत नाही, पण हा दुसरा भाग मी इथं संपवतो. तिसऱ्या भागात आपण लवकरच भेटू एक दोन दिवसात. तिकडची प्रगती जशी समजेल त्या पद्धतीने मी तुमच्यासमोर नक्की येईन. धन्यवाद.